नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवूया इन्स्टंट चहा प्रिमिक्स. खूपच उपयुक्त रेसिपी आहे ही. दुकानात असे प्रिमिक्स फार महाग मिळतात. प्रवासात बाहेर घरच्या चहाची खूप आठवण येते, पण पाहिजे तसा मनासारखा चहा आपल्याला मिळत नाही. अशा वेळेस गरम पाण्याचा उपयोग करून आपण हे प्रीमिक्स वापरून घरच्या चहाची चव आपण बाहेरही घेऊ शकतो. हे प्रीमिक्स खूपच सोपं आहे आणि लगेच तयार होते. चला तर मग आपण हे प्रीमिक्स कसं बनवायचं त्याचं साहित्य बघूया. यासाठी लागते पाऊण वाटी दूध पावडर, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी पत्ती, 15 ते 20 इलायच्या, 10 ते 15 लवंग आणि सुंठ. हे साहित्य वापरून आपण हे प्रीमिक्स बनवणार आहोत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपण घालायची पत्ती. चहा पावडर घातली की त्यात घालूया आपण इलायची. ही इलायची मी थोडी भाजून घेतलेली आहे, जेणेकरून बारीक छान फाईन बारीक होईल. त्यानंतर घालूया आपण त्यात लवंगा, त्यामुळे फ्रेशनेस येतो. आता घालूया सुंठ. सुंठ थोडं मी ठेचून घेतलेलं आहे, जेणेकरून ते फाईन होईल. बघा, मिक्सरच्या भांड्याला लावून घेतल्यानंतर मस्त बारीक अशी पावडर झालेली आहे. या पावडरमध्ये आता आपण घालूया साखर आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर बघा अशी छान पावडर तयार झालेली आहे. पण यात आल्याचे, सुंठेचे आणि इलायचीचे रेषे रेषे आहेत, त्यामुळे आता आपण हे प्रीमिक्स छान चाळून घेऊया, जेणेकरून आल्याचं आणि इलायचीचे जे टरफल होते ते बाहेर निघतील आणि चहा पिताना मध्ये मध्ये येणार नाही. छान आपण ते आता गाळून घेऊया. मस्त बघा अशी बारीकशी पावडर तयार झालेली आहे. छान हे पूर्ण गाळून घेऊया. बघा, असे हे यातून इलायचीचे आणि आल्याचे रेषे बाहेर निघालेले आहेत. आपलं प्रीमिक्स हे रेडी आहे. यात आपण आता घालूया दूध पावडर. दूध पावडर घालूया आणि छान त्याला आता मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलं की आपलं हे चहाचं इन्स्टंट प्रीमिक्स रेडी झालेलं आहे. आता आपण हे हवाबंद डब्यात भरून ठेवूया. हे प्रीमिक्स बरेच दिवस टिकते. ऑफिसमध्ये पण छोटे छोटे पॉकेट करून आपण हे नेऊ शकतो. ऑफिसमध्ये, हॉस्टेलमध्ये किंवा हॉटेलमध्येही गरम पाण्याच्या किटल्या अवायलेबल असतात. लगेच गरम पाण्याचा वापर करून आपण चहा बनवू शकतो. ऑफिसमधून घरी आल्यावरही चहा बनवून प्यायला कंटाळा येतो. अशा वेळेस उकळत्या पाण्यात एक चम्मच प्रीमिक्स टाकून आपला चहा लगेच रेडी होतो. बघा, अशा प्रकारे हे आपलं प्रीमिक्स रेडी झालेलं आहे. मस्त. चला तर मग आता आपण बनवूया चहा. गरम पाणी घ्यायचं एका कपात, त्यात एक चम्मच प्रीमिक्स घालायचं, छान ढवळून घ्यायचं. मस्त बघा कसा छान रंग आलेला आहे आपल्या चहाला. थोडं 30 सेकंद शांत होऊ द्यायचं, जेणेकरून चहा पावडर गळाला जाऊन बसेल. किंवा आपण हा चहा गाळून पण घेऊ शकतो, पण प्रवासात गाळणी वगैरे नसते, आपण चहा तसाही पिऊ शकतो. कसा मस्त रंग आलेला आहे आणि त्याची चवही खूपच छान आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त चहा. तर भेटू नंतर. बाय.